राम एजन्सी सादर करत आहे Samsung Big TV festival offer. Branded electronic वस्तूंच्या रूपाने सजेल आपले घर सुंदर. त्वरा करा, ही ऑफर राम एजन्सीच्या तिन्ही शोरूममध्ये 14 सप्टेंबरपासून मर्यादित कालावधीसाठी उपलब्ध. शाखा मार्केट यार्ड, नवी पेठ आणि सावेडी, Ahmednagar. Celebrate new era in AL Entertainment.
आवाज कोणाचा? आवाज जनतेचा, दाही दिशातून घुमला राष्ट्रवादी पुन्हा. प्रगतीच्या वाटेने जाऊया साथीने, एका मुखाने हो बोला, राष्ट्रवादी पुन्हा. आवाज कोणाचा? आवाज जनतेचा, दाही दिशातून घुमला, राष्ट्रवादी पुन्हा. प्रगतीच्या वाटेने जाऊया साथीने, एका मुखाने हो बोला, राष्ट्रवादी पुन्हा. हे आता माग हटायचं नाही, विचार काय करतोय मतदार राजा. सरकार पुन्हा आणायचं हाय, सांगायचं हाय, अवघा महाराष्ट्र माझा. एक एक जण तन मन धन उतरून झुंजायाला. आवाज कोणाचा? आवाज जनतेचा, दाही दिशातून घुमलाय, राष्ट्रवादी पुन्हा. प्रगतीच्या वाटेने जाऊया साथीने, एका मुखाने हो बोला, राष्ट्रवादी पुन्हा.
प्रभाग क्रमांक 7मध्ये येणाऱ्या बोल्हेगाव, नागापूर, गांधीनगर या परिसरात रहिवासी वसाहत दिवसेंदिवस वाढत चालली आहे. त्यामुळे या भागाचा विकास करण्यासाठी मोठा निधी अपेक्षित होता. माजी स्थायी समिती सभापती कुमारसिंह वाकळे पाटील यांनी आमदार संग्रामभैया जगताप यांच्याकडे वेळोवेळी पाठपुरावा करून या भागासाठी कोट्यावधींचा निधी उपलब्ध करून घेतला आणि या भागाचा कायापालट केला. 5 वर्षांपूर्वी या परिसरामध्ये आल्यावर या भागातील लोकांना सुखसुविधापासून कोसोदूर असल्याची भावना त्यांच्या मनात येत असे. आपण या भागात जागा घेऊन चूक केली नाही ना, असा त्यांना नेहमी वाटत असे. परंतु कुमारसिंह वाकळे पाटील यांनी या प्रभागात विकासाचा डोंगर उभा करून प्रत्येक भागामध्ये सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते, स्ट्रीट लाईट, ड्रेनेज लाईन, सभामंडप ही कामे प्रामुख्यानं करून या भागाचा कायापालट केला आणि आज या ठिकाणच्या जागेचे भाव गगनाला भिडलेत आणि याला एकच कारण ते म्हणजे विकास, विकास आणि विकास. आजही जवळपास 40 लाख रुपयांच्या निधीमधून झालेला अंतर्गत रस्त्याचा लोकार्पण सोहळा आमदार संग्रामभैया जगताप यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी या प्रभागातील नागरिकांनी आमदार संग्रामभैया जगताप आणि माजी स्थायी समिती सभापती नगरसेवक कुमारसिंह वाकळे पाटील यांचा भव्य असा नागरिक सत्कार केला. तसेच येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये हा प्रभाग आपल्या पाठीशी ठामपणे उभा राहील अशी गवाही दिली. यावेळी प्रभागातील नागरिक, महिला, भगिनी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या प्रसंगी एका चिमुकल्याने आपले मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमानंतर सर्वांना मसाला दुधाचं वाटप करण्यात आलं व सर्वांनी दुधाचा आस्वाद घेतला. जोरदार पावसातही एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये नागरिक कार्यक्रमाला उपस्थित होते. यावरूनच या प्रभागामध्ये झालेल्या विकास कामांमुळे आमदार संग्रामभैया जगताप आणि नगरसेवक कुमारसिंह वाकळे पाटील यांचे या प्रभागातील नागरिकांसोबत अतूट नाते तयार झाल्याचं स्पष्ट दिसून आलंय. त्याला कारणही तसंच आहे. आमदार संग्रामभैया जगताप यांनी नेहमीच या प्रभागाला निधीबाबत झुकतं माप दिलं आहे.
आज नागापूर बोलेगावचं एक मोठं उपनगर आहे. त्या उपनगरांमध्ये महानगरपालिकेचे स्थायी समितीचे सभापती, या भागाचे नगरसेवक कुमार वाकळे यांच्या माध्यमातून अनेक विकास कामं आपल्याला पूर्ण होत असताना पाहायला मिळाले. त्यामुळे आज देखील हे नवीन नवीन जसं कॉलन्या निर्माण होतात, नवीन नवीन जसं उपनगर तयार झालं, त्या उपनगरांमध्ये देखील अनेक कॉलन्या आहेत, अनेक परिसर आहेत. तिथं शेत जमिनींचं लेआउटमध्ये रूपांतर झालं, त्याचं घरांमध्ये रूपांतर झालं, असे अनेक भाग आहेत. आणि म्हणून हा आजचा देखील एक कार्यक्रम राजे संभाजीनगर या परिसरामध्ये आज अंतर्गत रस्ते संपूर्ण म्हणजे ड्रेनेज असेल, पिण्याच्या पाण्याची लाईनची व्यवस्था असेल आणि अंतर्गत संपूर्ण कॉलन्यांचं कॉन्क्रीटकरण आज पूर्ण झालं आहे. म्हणून अगदी लहान बालकांपासून तर ज्येष्ठ नागरिकांपर्यंत, माता भगिनींपासून सगळ्या वयोगटातील मंडळी या कार्यक्रमामध्ये सहभागी झाले होते आणि एक वेगळं समाधान प्रत्येक नागरिकांनी व्यक्त केलं आहे. आणि म्हणून हे उपनगर एक चांगलं नावारूपाला आलेलं आहे आणि म्हणून चांगल्या प्रकारे सर्व टीम निर्माण झाली, काम करणारी टीम आहे आणि यांच्या माध्यमातून अनेक विकासात्मक कामं भविष्यात देखील होत राहणार आहे.
बोलेगाव प्रभाग क्रमांक 7 या ठिकाणी संभाजीनगर या भागामध्ये आपल्या शहराचे लाडके कार्यसम्राट आमदार यांनी अतिशय आपल्याला 40 लाखाच्या कॉन्क्रीटचा रस्ते या सर्व कॉलनींना दिले. या ठिकाणी फार चिखल या संभाजीनगरमध्ये होत होता, त्यामुळं नागरिकांचे हाल व्हायचे आणि हा प्रश्न संग्राम भाईंनी त्यांच्या डोळ्याखालून घातल्यावर इथं एक 40 लाख रुपयाचा निधी त्यांनी आपल्याला त्यांच्या मार्गदर्शनाखाली आपल्याला मिळाला आणि अतिशय दर्जेदार रस्ता संग्राम भाईंनी आपल्याला करून दिला. त्याबद्दल मी नागापूर बोलेगाव नागरिकांच्या वतीने मी त्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो. आणि या कार्यक्रमाच्या निमित्ताने सांगू इच्छितो की या आमदार केला साहेब, ही निवडणूक ही जनतेने हातात घेतलेली. यावेळेस तुम्ही 40,000 मतांच्या फरकाने निवडून येणार आहे. उभा कोणी राहून द्या, पण जनतेच्या मनात फक्त संग्राम भैया आणि कार्यकर्त्यांच्याही मनात फक्त संग्राम भैया हेच आहे. आणि तुम्हाला आश्वासित करतो की नगर शहरामध्ये आजही सुद्धा माझं तुम्हाला म्हणजे आव्हान आहे की सगळ्या प्रभाग क्रमांक 17 मध्ये सर्वात जास्त मताधिक्य, मतांचं लीड हे प्रभाग क्रमांक 7 नागापूर बोलेगाव या भागातून आम्ही तुम्हाला देणार आहोत. आपल्याला माहिती आहे की या 10 वर्षामध्ये नगरची खरी प्रगती ज्यावेळेस संग्राम भैया जगताप हे महापौर झाले, आमदार झाले, त्यानंतर ही जी नगर शहराची प्रगती ही आपली सुरू झाली. येत्या या 5 वर्षामध्ये संग्राम भैयांनी आपल्या शहरासाठी 300-350 कोटी रुपयांचा निधी आणला आणि निधी आणला नसून प्रत्यक्षात त्या कामांची सुरुवातही दर्जेदार झालेली आहे. प्रभाग क्रमांक 7-8 मध्ये सुद्धा 25 ते 30 कोटी रुपयांचा निधी त्यांनी या 5 वर्षामध्ये आपल्याला वेगवेगळ्या माध्यमातून सरकारकडून आणून आपल्याला दिले आहे. त्याबद्दल त्यांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो आणि एवढंच सांगू इच्छितो, कोणी उभा राहा, निवडून फक्त संग्राम भैयाच येणार.
अहमदनगर शहराचे लाडके आमदार कार्यसम्राट संग्रामजी जगताप साहेब यांच्या माध्यमातून आणि कुमारसिंह वाकळे पाटील यांच्या प्रयत्नातून संभाजीनगर येथील बोलेगाव गावठाण संभाजीनगर येथील रस्त्याच्या कामाचे उद्घाटन झाले. त्या उद्घाटन प्रसंगी या ठिकाणी बरेचसे लोक उपस्थित होते. या उपस्थित लोकांमधून असा संवाद येत होता की बुवा इथून पुढचा आमदार पण संग्राम भैया जगताप असायला पाहिजे आणि ते आम्ही कुमार भाऊ वाकळे यांच्या माध्यमातून आणि आम्ही सहकार्याने आमदार साहेबांना एक वचन देतो की या 7 नंबर वार्ड, 8 नंबर वार्ड या माध्यमातून आम्हाला जवळजवळ तुम्हाला 40 ते 45 हजार मताने आम्ही या भागातून निवडून देण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि त्यांनी हे जे या भागामध्ये जे कार्य चालू ठेवलेलं आहे हे न भूतो न भविष्य असं या भागाचा कायापालट केलेला आहे. त्याचप्रमाणे कुमारसिंह वाकळे पाटील यांच्या प्रयत्नाला मी तर सांगतो, या भागामध्ये त्यांनी जे काही केलेलं आहे ते आमदार संग्राम भैयांच्या माध्यमातून आणि त्यांच्या कर्तृत्वातून या ठिकाणी बरेच भागामध्ये पिण्याचं पाणी असेल, लाईट असेल, रस्ते असतील, या दोघे सम्राटांच्या वतीने मार्गदर्शनाखाली भरपूर कामं झालेले आहे. आणि पुन्हा एकदा मी आमदार संग्राम जगतापांना एक वचन देतो की या भागातून आपल्याला जास्तीत जास्त मताधिक्य आणि जास्तीत जास्त मतांनी निवडून कसं आणू हे या ठिकाणी वचन देतो आणि माझी दोन्ही.
बोलेगाव गावठाण अहमदनगर येथील सिमेंट व काँक्रीटीकरण रस्त्याचे काम पूर्ण झाले आहे. याच्यात भव्य दिव्य उद्घाटन कार्यक्रमासाठी आपण सर्व जमलेलो आहोत. आजचा उद्घाटन कार्यक्रम संग्राम भैया जगताप साहेब व कुमार सिंह वाकळे पाटील साहेब यांच्या हस्ते होता. आम्हाला रस्ते देण्यासाठी माननीय संग्राम भैया जगताप साहेब व कुमारसिंह वाकळे पाटील साहेब या दोघांचेही मोठे योगदान होते. तसेच या रस्त्यातील कामगारांनीही बारीक रस्ते देऊन हा रस्ता बनवला. यामुळे आम्हाला पक्का रस्ता भेटू शकला.
आम्हाला हा रस्ता देण्याबद्दल आणि आमचे दैनंदिन जीवन अधिक सुरळीत करण्याबद्दल माननीय संग्राम जगताप साहेब व कुमारसिंह वाकळे पाटील साहेब यांचे मी आभार मानतो. धन्यवाद.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय, मातृसेवा women's hospital, obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, अहमदनगर.
फोन 9850200017.